हाय, नमस्कार, कसे आहात सगळे? तर काल संडे होता. संडे स्पेशल मी मिसळपाव बनवलेली अगदी झणझणीत आणि आपण नेहमी स्वयंपाक बनवतो त्याच पद्धतीने, काहीही तामझाम नाही किंवा सिक्रेट वगैरे काही नाही. त्यासाठी मी या, या ठिकाणी पाव मटकी घेतलेली आहे. त्यामध्ये हळद, मीठ आणि पाणी टाकलं आणि थोडंसं हिंग टाकून कुकरची शिट्टी करून घेतलेली आहे. हाय फ्लेमवर एक शिट्टी आणि मीडियम फ्लेमवर एखाद मिनिट ठेवून गॅस बंद करून घेतला. आता मसाला बनवूया. त्यासाठी खोबरं, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतली. पहिल्यांदा थोडंसं खोबरं जे आहे ना ते तेलामध्ये छान फ्राय करून घेतलेलं आहे. छान काळसर रंग येस तोपर्यंत, म्हणजे ब्राऊन डार्क कलर येस तोपर्यंत हे खोबरं आपल्याला यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त खोबरं फ्राय झालं की ते काढून घेऊयात आणि यामध्येच आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा. कांदा फ्राय होत असतानाच एखाद मिनिट झाला की यामध्ये लसूण पाकळी आणि आलं टाकून घ्यायचं. सात ते आठ लसूण पाकळी, एखाद इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला. छान अशा पद्धतीने हलका काळसर रंग आला की यामध्ये आपल्याला एक टोमॅटो, म्हणजे जितका कांदा घेतलेला आहे त्याच्यापेक्षा थोडासा छोटा टोमॅटो घेतला आणि कोथिंबीर टाकून छान हे देखील फ्राय करून घेतलं आणि थंड झाल्यावर वाटण वाटून घेतलं. आता कढई घेतली, त्यामध्ये तेल घेऊन कढीपत्ता आणि जिऱ्याची फोडणी दिली आणि त्याचबरोबर थोडासा लसूण टेचून टाकलेला यामध्ये देखील आणि जो वाटण वाटून घेतलं होतं तो मसाला आणि आपले हळद, लाल तिखट, घरगुती मसाला आणि थोडासा गरम मसाला एखाद चमचा आणि दोन चमचे चिकन मसाला छान यामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून तेल सुटेस तोपर्यंत हा मसाला यामध्ये शिजवून घेतला आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं छान असं कडेला मसाल्याच्या तेल सुटलेलं आहे. म्हणजेच आपल्या भाजीला तरी देखील खूप छान येणार आहे. यामध्ये शिजवलेली मटकी टाकून घेतली आणि त्यानंतरनं जितकं पाणी हवं आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी ॲड केलं. हाय फ्लेमवर एक उकळी येऊन दिली आणि त्यानंतरनं अगदी लो फ्लेमवर पुढील पाच ते सात मिनिट ही मिसळ जी आहे ती म्हणजेच ही मटकीची भाजी यामध्ये शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर मटकीबरोबर थोडासा वाटाणा वाळलेला आणि हरभरा दोन्ही देखील भिजत घालून छान यामध्ये देखील वापरू शकता. त्याची देखील चव खूप छान अशी लागते. पण माझ्याकडे फक्त मटकी होती म्हणून मी मटकीचीच बनवलेली आहे. आणि छान एक ती पाच ते सात मिनिट पुढील छान शिजवून घेतल्याच्या नंतर ना यामध्ये थोडीशी शेवपापडी टाकून घेतलेली आहे, जेणेकरून काय होतं भाजीला थोडासा घट्टसरपणा देखील यायला मदत होते. आता मी छान हे झाकण ठेवून बाजूला ठेवून दिलं होतं आणि त्यानंतर ना आपण प्लेट लावायला घेऊयात. मस्त अशी ही आपली झणझणीत मिसळ बनवून तयार झालेली आहे. यावर कांदा, फरसाण आणि रस्सा म्हणजे कट तो टाकून घेतला आणि त्यानंतर वाटीमध्ये देखील मी हा सॅम्पल ठेवलेला आहे. मस्त अगदी झणझणीत बनवून तयार होते आणि काहीही स्पेशल असा मिसळ मसाला देखील मी यामध्ये वापरलेला नाही. फक्त घरगुती मसाल्यांमध्येच ही मिसळ बनवली, पण खूप अप्रतिम झालेली आहे.
त्यामुळे नक्की ट्राय करू शकता. आणि जी मटकी आपण शिजवलेली होती त्यातीलच काही मटकी मी साईडला काढून ठेवलेली होती आणि ती देखील जेवताना या वाटीमध्ये अशा पद्धतीने घेतलेली आहे. तुमच्याकडे दही असेल तर दह्याची देखील एक वाटी यामध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकता. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, लिंबू आणि पाव आणि मस्त आपला हा झणझणीत बेत अगदी काही मिनिटांमध्ये बनवून तयार झालेला आहे. संडे स्पेशल तुम्हाला जरी अशी मिसळ बनवायची असेल तरी देखील तुम्ही बनवू शकता. त्याच्यासाठी काहीही स्पेशल मसाला बनवायची किंवा विकत आणायची देखील तुम्हाला गरज पडणार नाही. त्यामुळे रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जातील आणि तुम्हाला देखील ही रेसिपी नक्कीच बनवता येईल. आणि हो, ही झणझणीत मिसळ तुमच्या घरी नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि ट्राय केल्याच्या नंतर ना कमेंटमध्ये कळवायला विसरू नका की तुमची मिसळ कशी झाली ते.